नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. साबुदाण्याची उसळ, खीर, वडे तर आपण नेहमीच करतो, पण आज आपण थोडासा वेगळा पदार्थ म्हणजेच sabudana बिलकुल न भिजवता खमंग खरपूस अशी साबुदाण्याची भजी तयार करणार आहोत. तेही फक्त दहा मिनिटात तयार होणार आहे. तर त्यासाठी अर्धा कप sabudana घ्यायचा आहे. sabudana आपण नेहमी उसळीला वापरतो तोच sabudana घेतलाय आणि एक बटाटा घ्यायचा आहे, मध्यम आकाराचा असा हा बटाटा. फक्त एवढ्याच साहित्यात आपण भरपूर सारी भजी तयार करणार आहोत. तर sabudana स्वच्छ करून घ्यायचा आणि त्याचं डस्ट वगैरे असतं ते व्यवस्थित पुसून घ्यायचं, कपड्याच्या साहाय्याने याला पुसायचं आणि मग आपल्याला याला मिक्सरमधून काढायचं आहे sabudana. तर तुम्ही बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा sabudana घातला. इथं आपण sabudana भाजून वगैरे बिलकुल घेतलेला नाही, असाच sabudana मिक्सरच्या भांड्यात घालायचा आणि त्याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. पावडर खूप जास्त मोटाड राहणार नाही याची दक्षता घ्यायची. अगदी रवा जसा असतो ना त्याच पद्धतीची ही पावडर झालेली आहे. आता यामध्ये बटाटा सोलून चिरून घालायचा. अगदी आयत्या वेळेला सोलायचा किंवा मग जर याच्या फोडी जर तुम्ही करून ठेवणार असाल तर पाण्यामध्ये या फोडी तयार करून ठेवा, जेणेकरून बटाटा काळा पडणार नाही. मी अगदी ऐन वेळेला बटाटा सोललाय आणि यामध्ये मिक्स केला. आता इथं मी दोन मिरच्या घालत आहे. मिरच्या माझ्या तिखटवाल्या आहेत, तुम्ही तुमच्या अंदाजाने चवीप्रमाणे मिरची घालू शकता. तर इथं चवीपुरतं मीठ घालायचं, सेंधव मीठ घातलंय मी उपवासासाठी. तर आपला sabudana अर्धा कप होता म्हणून आपण यात अर्धाच कप पाणी घालायचं, एवढं पाणी पुरेसं आहे. आणि याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. यामध्ये बटाट्याचे तुकडे राहू शकतात, तर ते तुकडे राहिले की नाही राहिले याची दक्षता घ्यायची आणि व्यवस्थित बघायचं. चुकून एखादा तुकडा राहिला तर हाताने बाजूला काढून घ्यायचा. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्याचं सर्व मिश्रण पुसून वगैरे व्यवस्थित घ्यायचं या भांड्यामध्ये. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर यामध्ये जिरे घाला, नसतील चालत तर नाही घातले तरी चालतील. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण बिलकुल sabudana भिजू घातलेला नव्हता, त्यामुळे आता आपण हे मिक्स करून एक पाच ते सात मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवूया, म्हणजे sabudana यामध्ये फुलून येतो. तर पाच सात मिनिटं भिजल्यानंतर हा sabudana चांगला फुलल्या जातो. तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिट झालेली आहेत. मिश्रण आपलं खूप घट्ट झालंय. तर यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं, अगदी थोडं पाणी घाला, जास्त पाणी घालायचं नाही, कारण की सैलसर पीठ झालं तर आपली भजी तेल धरू शकतात आणि पीठ जर हे खूप घट्ट झालं तर आतून भजी कच्चीच राहू शकतात. त्यामुळं याची कन्सिस्टन्सी मात्र एकदम परफेक्ट झाली पाहिजे, याची दक्षता घ्यायची. आता हे व्यवस्थित मिश्रण करून झाले. आता कढई घ्यायची. कढई आपल्याला खूप खोलगट नाही घ्यायची, थोडी पसरट कढई घेतली तर बरं राहील.
आणि तेल तापलं की यात भजी सोडायची. तेल चांगलं कडक तापल्यावरच आपल्याला याच्यात छोटी छोटी भजी सोडायची. नेहमी भजी सोडतो त्या पद्धतीने अशी भजी सोडायची. कोमट तेलामध्ये भजी सोडली तर भज्याला तेल राहू शकतं, त्यामुळे आपल्याला खूप कडक गरम तेलामध्येच ही भजी सोडायची. आणि खूप कढई गच्च भरून किंवा एकमेकांना चिकटतील असे भजे नाही सोडायचे. अगदी खुले खुले मोकळे मोकळे भजे यामध्ये सोडायचे. सहज कढईमध्ये येतील एवढेच भजे आपल्याला यामध्ये सोडायचे, कारण की ही भजी एकमेकांना चिकटू शकतात. आणि ही भजी थोडीशी तळल्या गेल्यावरच आपण याला झाऱ्या लावायचा, त्याच्या अगोदर लावायचा नाही, नाही तर मग ही झाऱ्याला सुद्धा भजी चिकटून येऊ शकतात. तर तुम्ही बघू शकता आता तीन ते चार मिनिट मध्यम गॅसवर याला आपण व्यवस्थित तळून घेऊया. बदामी किंवा मग गोल्डन ब्राऊन, थोडासा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत याला तळून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता आपली भजी तळून तयार झालेली आहेत. याचा कलर खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी हलकी फुलकी हे जाणवत आहेत काढताना. आता दुसरी बॅच सुद्धा पहिल्याप्रमाणेच तळून घ्यायची. तर अशाच दोन ते तीन बॅचेसमध्ये ही भजी व्यवस्थित तळून घ्यायची. कधी तुमचा उपवास असेल आणि sabudana भिजवायचा विसरला असाल त्यावेळी हा पदार्थ अगदी सहज पटकन तयार होतो. तर अशा वेळेस तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि उपवास नसताना इतर वेळी सुद्धा हा पदार्थ करायला काहीच हरकत नाही. उपवास नसेल तर यामध्ये तुम्ही कांदा किंवा तुम्हाला आवडतील त्या भाज्या सुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. आता याच तेलामध्ये मी मिरच्या घालून तळत आहे. मिरच्यांचे शेंड्याचे तुकडे मात्र तोडलेले आहेत, कारण की अख्खी मिरची तेलात घातली तर ती फुटून तेल अंगावर येऊ शकतं. या मिरच्यांमुळे तेल भज्यांना आपल्या अजून थोडी जास्त टेस्ट येईल. तर हे आपले भजी तयार झालेले आहेत. मिरच्या सुद्धा तळून यावर मीठ घालून यासोबत घेऊया. तुम्ही बघू शकता आतून सुद्धा हा आपला पदार्थ अगदी शिजलेला आहे, म्हणजे जाळीदार आपली भजी तयार झालेली आहेत. तर recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. धन्यवाद.